काय पाहुणं गरम गावाकडे लय होतंय.
आता उन्हाळा आहे म्हटल्यावर गरम होणारच की. हा पाहू ना, नवीन दिसतंय गावात. आता तुझ्या आईला सोन्याच्या अंगठ्या, तिकडं चांदीच्या अंगठ्या. पाहू ना, काय काम काय करताय?
आपला बिझनेस आहे, आपण पैसे दाम दुप्पट करून देतो.
पैसे दाम दुप्पट. हा, वर्षा दोन वर्षांना नाही का?
अहो वर्षा दोन वर्षांना नाही हो,
मग
आपण आठ ते दहा दिवसात पैसे दाम दुप्पट करून देतो.
आठ दहा दिवसात पैसे दाम दुप्पट.
हो.
सकाळपासून कोण गावलं नाही का काय?
अहो आपले नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे व्यवहार चालतात. आत्ताच आमचे चंद्रावर आणि मंगळावर जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार चालू आहे आणि त्याचेच शेअर्स विकायसाठी गावाकडे आलोय. का तर गावाकडच्या लोकांना चार पैशांचा फायदा व्हावा म्हणून.
हो, पेपरात वाचलं तुम्ही, चंद्राची जमीन विकली आहे म्हणजे त्या कंपनीत तुम्ही यावी.
हा तेच ते.
तिनं पाहुलं माझ्याकडे आहे का नाही हजार रुपये येते, तुझं दाम दुप्पट होईल का?
अहो देतो ना आठ दिवसात, आठ ते दहा दिवसात लगेच.
लगेच? हो हो, माझ्याकडे हजार रुपये येते, इथं होतील ना दाम दुप्पट
सोडा ना पाहुणे, काय इंगुटपणा करताय.
आठ दहा दिवसानं ना.
पाहुणं मी असं करतो, तुम्हाला आता माझ्यापासला हजार देऊन टाकतो, कारण मला कसं आहे आठ दिवसानं परत माघारी गावाकडे यावं लागेल तालुक्यास ना.
हा
त्यामुळे मी काय करतो, माझ्यापासलं हजार तुम्हाला ह्याच्यात देऊन तुम्हाला देऊन टाकतो लगेच. आणि तिथं ह्याच्यात गेल्यावर बँकेत गेल्यावर मी पदरचं भरीन. बरं आता मला झालाय उशीर, मला अजून पूर्ण तालुक्याची जबाबदारी दिली, तर मी येतो. तुमचं काय असेल तर मला फोन करा.
होय होय, पैशा जुळणी झाली की तुम्हाला फोन करतो. फोन आल्या आल्या लगेच निघायचं बरं का.
चालेल चालेल चालेल, येतो आता मी.
हा चालतं चालतं या.
लगा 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 जाग्यावर बसल्या बसल्या हजार रुपये तर दोन हजार. आता काय करतो, पाच हजार आहे तर दहा हजार जुनी करतो. जुनी केलीच पाहिजे, आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे. चंद्रावर जागा घ्यायची आहे, घर बांधायचं चंद्रावर. आपण आता श्रीमंत झालो वजीर, आता तू शेड झाला शेड. चला पैसे जपून ठेवूया आणि सगळ्या गावातनं पैसे गोळा करूया. जरा तोरा मारला पाहिजे, त्याच्या गावातली माणसं किसं मोकळा करणार नाही ती. आलं पहिली पट्टी कोणाची पडूया. चला पैसे जपून ठेव वजीर. हजार तर दोन हजार, दोन हजार ते चार हजार, चार तर आठ, आठ तर सोळा, सोळा तर पंचवीस, पंचवीस किती झालं पन्नास हजार, पन्नास हजारचं एक लाख. एक दोन तीन चार पाच, पाच म्हणजे अडीच हजार झालं. लगा वजीर, हे अडीच हजार आहे ती, अजून पैसे कमी पडते ती. शोधा म्हणजे सापडेल असं कोणीतरी म्हटलेलंच आहे. वजीर, बाकीच्या पैशाला काहीतरी जुगाड लावलंच पाहिजे. हा आजी पैसे बसत्या वजीर, जुगाड लागलं. चल पट्टी पाडूया. काय आजी, भाजी कमवून चांगलंच पैसे कमवले ते.
तुला काय करायचं रे मुडद्या?
अगं मला कुठं काय करायचंय, अगं तुझ्या फायद्यासाठी आलो या. अगं मी एक स्कीम आणली. अगं दहा दिवसात दाम दुप्पट होते ती पैसे.
असली कसली स्कीम? दहा दिवसात दुप्पट?
वय.
अरे तुझी किरडी ढासळली तुझी, तुझ्या पालखीचा निगारा धूर तुला घातला नेऊन डाबऱ्यात तुला. तुझ्या बापानं दहा दिवसात पैसे दुप्पट केलं होतं वय रे? हा फसावतोच वय मला.
अगं अगं शिव्या कशाला देते, ऐकून तर घे की माझं सगळं. अगं नवीन स्कीम आहे आपल्या गावात, सगळ्यांनी माझ्याकडे दाम दुप्पट करून घेतली ती. माझं खोटं उठत असलं नाही कुणाला पण विचार, तू माझी इच्छाच नाही सगळ्या गावात, विचार कुणाला पण, वजीर दाम दुप्पट करून देतोय का नाही म्हटले तर मला मला सांग.
अरे तुझा काय मेंदू नासलाय का काय रे? जर का दहा दिवसात दुप्पट झालं नाही ना तर तुझा मुडदा मी हितच काढीन बघ.
तू काढू नको, माझं मी काढून घेतो बस का मग.
तुझा फायदा आहे, दहा दिवसात दाम दुप्पट घर बसल्या.
असं म्हणतोयस का? बघा बघ, नाहीतर आहे ना हा माझ्यासारखे वाईट नाही मग.
अगं अगं तुझी शपथ घेऊन सांगतो मी.
मला तर मार मर की तू.
बस माझी शपथ घेऊन सांगतो बस का.
हा काय रे, पण किती लागतात रे त्याला?
अगं चांगलं पाच हजार लागतील, म्हणजे दाम दुप्पट दहा हजार, घर बसल्या.
माझ्या काय घरात पैशाच्या कणगी भरल्यात वैर ते त्याला पाच हजार पाहिजेत आणि दहा हजार पाहिजेत. हजार रुपये आहेत माझ्याकडे.
हजार हजार किती होणार आहे आजी?
हो,
दोन हजार होणार. जरा अजून बघ की कुठं आहेत का पैसे. पाच हजार त्याचं दहा हजार, दहा हजार असलं की वीस हजार. बरं किती असतील ते दे?
अडीच आहेत माझ्याकडे.
अडीच लगा माझ्याकडलं अडीच, आजीकडलं अडीच, झाले की पाच हजारची जुळणी. बरं चालतंय ते अडीच तर अडीच.
हा अडीच देते,
हा दे दे.
ही घे.
आणि ते राहिले ना
तुला देऊन मी काय मोकळी बसू का पार? मला खर्चाय नको तो.
अगं त्याचं पण दाम दुप्पट होईल.
नको जा, तेवढंच बाद झालं. तेच आनंद दे करून आधी.
होय होय, एक दोन तीन चार पाच, अडीच हजार. बर येतो आजी बरं का.
हा लक्षात आहे ना?
दहाव्या दिवशी, अकरावा दिवस पण लावत नाही.
हा हा मग जा. हो जा.
हा जाऊ का? आईला कवा यायचं कोणास ठाऊक. दाम दुप्पट पैसे गोळा केले ते दाम दुप्पट म्हणजे झालं की झालं. कवा यायचं कोणास ठाऊक. गाडीचा आवाज आला, आला का? आला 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 आला.
पाहुणे गेलं टायमिंगला थांबलं तिथंच आहे.
अहो चुका मग होऊ नये म्हणून इथं सांगले वा. पर पाहुणं तुम्ही म्हणला होता तसं मी पैसे गोळा केले ते बरं का, चांगलं दहा हजार रुपये.
काय राव पाहुणे अजून चिल्लर मध्येच खेळताय.
का काय झालं?
मोठे गाबाडा बघा मोठे, तुमचा बी फायदा माझा बी फायदा.
होय होय होय, आता एवढ्या पावटी दहा हजार रुपये येते तेवढे द्या की दाम दुप्पट करून. पुढल्या वेळी मोठं तुम्ही म्हणताय तसं.
बर बर असं करा, ते दहा हजार तुमच्याकडेच ठेवा.
का हो?
देतो की दहा लगेच लगेच दाम दुप्पट.
वा जाग्यावर आईला मजाच आहे की मग, जाग्यावर दाम दुप्पट.
हो
अहो बँक सकट देत नाही, जाग्यावर दाम दुप्पट.
तर हे दारा फक्त पुढच्या बारीनं मोठा माल पाहिजे. तुमचे कमिशन पण कसं निघालं पाहिजे खट्ट.
आ?
हा मोजा राव पाहुणे, विश्वास ठेवा की
ए दहा ते ना आता तुम्ही एवढ्या विश्वास दिले म्हणजे मोजायची गरज नाही हो. चालते चालते, पुढल्या वेळेस नाही मोठे गावाड गोळा करतो, सगळ्या गावाला लावा लावतो की. आणि फोन करतो, फोन केलाय की लगेच जायचं बरं का.
मोठा माल करा गोळा, म्हणजे तुमचं पण कमिशन निघेल दाबून, मला पण दिल्यागत वाटेल ना.
वय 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 चालते चालते, मी तुम्हाला फोन करतो.
कसं होतंय, बारक्या रकमेसाठी मला येणं बरोबर वाटत नाही.
होय होय ते पण बरोबर आहे तुमचं, सारखं अर्धा दिवसाला हेलपाट कुठून मारायचं नाही का.
मोठी रक्कम पाहिजे, मोठा फायदा पाहिजे दोघाला पण.
होय होय, चंद्रावर जागा घ्यायची आहे मला.
अहो फिक्स आहे तर
मग
तुम्ही फक्त तयार राहा, काम केलंच.
आता पुढल्या वेळी या मोठ्या मोठं वजन आणतो, तुम्हाला जाणारच नाही.
बर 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 चालतंय, येऊ का? मला जरा अजून दोन बऱ्याच ठिकाणी जायचं, बऱ्याच गावात जायचं आहे.
अहो जपान घेऊन गेला असतं की
असू दे, बघू पुढच्या बारीनं, पुढच्या बारीनं बघू.
पुढल्या वेळी मग कोंबडच कापतो.
चालतंय चालतंय, येऊ.
हा चालते चालते, फोन करतो.
बर बर.
हा अल्ला का जाग्यावर दाम दुप्पट, माझं पाच वीस, माझं दहा, याचं दहा वीस हजार. अजून पैसे कमवलं पाहिजे आपल्याला, बसून चालणार नाही वाजी. गावाला सगळ्या कामाला लावूया, सगळ्यांच्याकडे पैसे बाहेर काढूया, कमिशन पण आहे आणि आपल्यामुळे गावकऱ्यांचा फायदा पण होणार आहे, त्यांच्या पण हाताला लगेच पैसे मिळणार आहे. ती चल लागूया कामाला, पैसे जपून ठेवूया, कष्टाचा पैसा आहे ते आपलं. दिलंय जनता पैसे तरी निम्म्या गावानं जवळजवळ आपलं दिले तेच, आपल्यामुळं सगळे श्रीमंत होणार आहे ते. सगळ्यांचं बंगलं बिंगलं बांधून.
अरे बाजी थांब की,
हा का हो?
वाईच काम होतं.
व्हायचंच.
अव मी ऐकलंय तुम्ही पैसे दाम दुप्पट करून देता.
वय वय देते की दामदुपट करून देतोय.
अरे माझं द्यायचं होतं पैसे.
तुमच्याकडे पैसे आणि तुमच्याकडे कुठं आलं
अरे माझ्याकडे कुठलं पैसं? माझा तो बेवडा नवरा हातात पैसा टिकू देतोय का? पर माझ्या लग्नाचं दागिनं मी विकलं,
लग्नाचं? किती आहे पैसे मग?
चाळीस हजार आणलं ते.
हा चाळीस हजार?
आणि या पैशाचं मला दुप्पट करून दे बर का,
अहो चाळीस हजार ऐंशी हजार होते ती, ती पण दहा दिवसात.
मग मी आणखीन दागिने करीन.
हा, दागिनं करा, अजून काय काय करा, बरं द्या पैसे.
हे बघ, लई विश्वासानं तुझ्याजवळ देते मी, दागिनं मोडून पैसे देते.
अहो ठेवा विश्वास जरा माझ्यावर. आणा इकडे तुमचं पैसे दाम दुप्पट झालं जा माहिती, निवान घरी जाऊन जपा द्या.
बघ लई लई विश्वासानं देते तुझ्याकडं.
अहो अहो विश्वास सगळ्या गावात ठेवलाय, तुम्हीच ठेवलाय असं आहे तवा. हा जावा तुम्ही, मी करतो दाम दुप्पट.
हे बघ वजीर, मला दुप्पट पैसे पाहिजे बर का.
अहो दुप्पट झालेलं परत लावा आणखीन आणखीन दुप्पट होती. ऐंशीच किती होती ती? लाखाच्या वर जाते ती. हा हा लय दागिने करा, बंगला बांधा, हा गाडी एखादी घ्या, हा जाऊ दे.
लई दागिनं करीन.
लगा ही गाववाला तर कधी याचं काय माहित. आला का गावाला आत्ता येत आहे राव. कधी मी फोन केलता तुम्हाला?
आलो आलो की आता. बर, कुठली द्यायची आहे काय?
ही आपली काळी जर्शी शांती.
शी द्यायची आहे वे.
हो
मग काय सांगितलंय?
दर बघा, तुमचा काय दर आहे?
नाही पण तुम्ही सांगा काय किंमत सांगितली.
हिचं आहे की पन्नास हजार.
दोन्हीचं का?
काय
ह्या दोन्हीचं सांगितलं का एकीचं?
अहो देशी नाही की हो देणार मी, एकीच सांगतो या. देशी कशी मी देईन? ही तर माझ्या घरची लक्ष्मी आहे दावणीची, हिला नाही मी देणार. आणि आता तरी पाहुणे शर्यती सुरू झाले त्या. बघा खोंड कशी गंगीची तयार करतो नुसती. ही जर्शीच बोला काय असेल ते इकडं बघाय ना अजिबात.
पण लय पैसे होते ती.
अहो, लय आहे ती वीराव तेव्हा. बघा की गाय कशी टांगटुकीत ठेवल्या मी.
अहो जास्त होती ती. होय जास्त होती ती पैसे.
जास्त नाहीच राहू गावालं.
नाही जरा घ्या द्याचं बोला की वयस
हम्म बरं पंचेचाळ करा.
काहीतरी कमी करून सांगा. अरे पंचवीस बी जास्त होते अहो, कमी करा वयस. हा हं?
गावालं तुम्ही बी धंदवालाय, तुम्हाला माहित आहे सगळं. काय
अहो हाय पण अं, वयस कमी करा की.
आयला पंचेचाळ आता. बरं तुमचं बी नाही आणि माझं बी नाही बरं का.
अहो, घ्या घ्यायचं काहीतरी बोला.
हो का चाळीस करूया.
परवडते
पस्तीस करूया.
पस्तीसला माझं म्हणणं दिले.
नाही नाही पस्तीस नाही मी.
हां
हो का चाळीसच्या वर एक रुपये पण जात नाही, चाळीसच्या खाली एक रुपये पण येत नाही.
बरं असू द्या, गै गावातल्या माहितीची आहे. हं? असू असू
तीच म्हणतोय मी बी, चाळीस पर्यंत परवडत.
चालतंय चालतंय, चाळीसपर्यंत परवडतंय, घेऊया आपल्याला.
असू द्या. हां बरं चालतंय चालतंय चाळीसला.
चालतंय. हा फिक्स करू ना आता.
हो काही सारं देऊ का?
इसारात राहू दे राव, आता गाव आलंच की तुम्ही राव. हा
बरं चालतंय मग गाई नेताना देतो. हां चालेल का?
बरं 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 बरं
गाई देताना सगळं पैसे देऊया.
चालतंय.
हां हो हो
त्या वेळेला आला का नाही सगळं आपलं पैसे देऊन टाका आणि आजच्याच गाई न्या मग. हा
हो हां.
गाडी आणि दोरी घेऊन येतो आणि आजच्याच घेऊन जातो.
चालतंय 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 चालतंय.
येऊ का मग?
शांती मी का नाही मागे येतो घरापासून बरं का, पण तू काळजी करू नको. आज जरी गेलीस का नाही तरी तू अकराव्या दिवशी ह्याच दावणीला असणारच बघ माझ्या. आणि तुझ्याबरोबर अच्छा तीन चार मैत्रिणी आणतो की तुला इथं. हा तू काळजी करू नको. आणि जर माझी काय आठवण आलीच तर नुसतं हंबरडा फोड की मी हजर होतोच मग अकराव्या दिवशी. हा काळजी करू नको बरं का. हा गंगे शांत राहा आपली. हा जाऊ का शांती? हा
ढिंगरे, अगं थांब थांब, तुझ्याच घराला चालू होतं. आबा घरात येते का ग?
आहेत की.
आहे ती घरात आहे ती. न आबांचा मिलिटरीचा फंड शिल्लक असेल आहे का नाही?
मिलिटरीचा फंड हाय की शिल्लक, आणि मिलिटरीच्या गोळ्या पण शिल्लक आहेत त्या.
गोळ्या? कसल्या गोळ्या ग?
अरे बंदुकीच्या गोळ्या.
कोणत्या गोळ्या? त्या कशाला?
आबा येते की नाही आबा, त्या बंदुकीत गोळ्या भरणार, तुझ्या हित ठेवणार, डिस्क्याव करणार, ते पाठीमागच गोळी बाहेर बाहेर पडणार. आणि तुझं वय अर्ध्या गोळीतच काम होतंय.
अगं पण मला का गोळी घालतील?
वजीर, तुझं जी काही गावात चाललंय का नाही ते सगळं माझ्या कानावर आहे, म्हणून आमच्या घरी जायचा विचार पण करू नको. जा जा घरला जा, आबा तुला गोळ्याच घालते आता.
नको बाबा, आबांचा पैसा पण नको, गोळी पण नको.
चल.
ह्याला काय झालं?
अरे काय झालं याला?
गाडी चालू होईना.
चालू आहे ना सोन्या. ह्याची किंमत काय असेल रे?
किंमत असेल की सतरा ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी <laughs> लगा किरकोळ आहे की रे किंमत. आता मी इरादा बदलतो, मी का नाही डायरेक्ट इमानच घेतो.
इमान?
इमान.
आणि इमान का तुमच्या घराच्या सफरा उतरणार आहे?
अरे सफराव नाही की रे, आपल्या बिस्कुट वाड्याच्या डोंगराला तिथं पाच सात एकर जमीन घेतो की, आणि इमानाला अशी पट्टी करतो की लांब लचक.
अरे पण एवढं पैसा आलं कुठनं?
पैसे कुणाला सांगा नाही बरं का.
हा,
आपल्याकडे एक स्कीम आहे, स्कीम. दहा दिवसात पैसे डबल होते ते. दहा दिवसात किती बी पैसे घाल किती तेवढं डबल येते ते आपल्याला पैसे. मी तर आता गायब ऐकलं त्या बघ पाक किती पैसे येतील, मग तू विचार कर माझ्याकडे.
आणि तुला कोण सांगितली स्कीम?
मला अरे आपल्या मोठ्या माणसानं, वजिऱ्या वजिऱ्यानं.
अरे पण त्यानं कुठून आणली स्कीम?
अरे त्याच्याकडे एक एजंट येतोय, तो त्याला डबल पैसे करून देतोय आणि तो मला देतोय. मग विचार कर आ, किती पैसे येणार आहे आमच्याकडं. तू काय कर माहिती का भावा, हे असं गाडून बिडून फिरू नको रे. आता तू का नाही इमान शिकून घे आणि माझ्या इमानावर राह की ड्रायव्हर, तुला पाहिजे तेवढा पगार देतो.
जावा, लय छान आहेस, जावा इथनं.
पण विचार कर बरं का. हा
हो जावा, घेतो. आईला ह्या बिस्कुटवाडीचं भवितव्य अवघडच आहे. ह्यानं आता काय नवीन कार काढले कोण असतो बरं तिकडे काय करणार.
अरे कवा यायचं हे? एवढं पैसे सांभाळायचं म्हणजे अवघड काम आहे. कोण आलं गेलो माझ्याकडनं पैसे हिसकावलं तर अख्ख्या गावाची जबाबदारी माझ्यावर आहे. ए बाबा इथे लवकर. हा आला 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 आला. ए, थांबा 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 थांबा.
पाहू ना, रस्त्यावर थांबलाय आज.
अहो तुमची वाट बघ थांबलो होतो. तुम्ही म्हणला होता मोठं गबाड गोळा केलंय हो हे सगळं गावातनं, कोणतरी बघल हो.
हा
आणि रिस्की काम आहे एवढं सांभाळायचं म्हणजे. हे तुमच्या ताब्यात घ्या बघ बर. हाय का मोठं गबाड?
पाहुणे, एकच नंबर काम केले, एकच नंबर.
हा केलं का नाही? बर, गाववाल्यांनी लय जबाबदारी माझ्याकडे दिले बर का. तेवढं आठ दहा दिवसाच्या अगोदर लवकर द्या म्हणजे झालं.
काळजी करू नका पाहुणे, पहिले दोन्ही वेळेस कसं दिले व्यवस्थित.
हा लगेच आलं होतं, जागेवर दिलं तुम्ही.
हा जाय,
आता हे जरा मोठा आहे हो, म्हणून म्हटलं लवकर द्या, नाही गाववाल्यांनी लय विश्वासाने माझ्याकडे दिले हो, म्हणून म्हणतोय, दुसरं काय नाही.
काय काळजी करू नका, व्यवस्थित करतो.
हा चालतं चालतं या, पण दहाव्या दिवशी या बरं का.
बर येऊ का आता, थोडी गडबड आहे. शंभर टक्के.
हा चालते चालते, दहा दिवसानं या बर का.
होय. हा काळजी करू नका, काळजी करू नका.
हा, काळजी करू नका, दहाव्या दिवशी पैसे येणार. आता मला एक नाही सगळं सामान बांधलं पाहिजे आणि चंद्रावर जायचं आहे, घर बांधायचं, बांगला टोले जंग बंगला नको, वाडाच बांधूया की मोठा चंद्रावर. गाववाल्यासनी म्हणायचं पासा बोंबलं इथलंच.
विचार.
चला सामान बांधा घेतो.
आजी, आजी आव, कुठं चाललीस?
अगं मी भाजी उपटायला चालली आहे.
भाजी उपटायला? अगं तू त्या वजीरला दाम दुपटीला पैसे बिशे the less काय?
हो दिलेत की.
किती दिल्यात?
अगं काय थोडं नाही, चांगला अडीच हजार दिलेत.
अगो बया आजी, तुला माहितीये का त्या त्या वजीरनी ज्या माणसाला दिलत का नाही पैसे, तो माणूस पण गेला पळून पैसे घेऊन, आणि तो वजीर वय कोणाच्या हाताला नाही लागत बघ.
काय आता काय म्हणतीस? थांब आता ना त्या दोघांचं बी मुडदच बसवते बघ. आ त्याची किरडी ढासाळी, त्याची त्याचा पालखीचा निघाला दूर, त्याला घातलं डाबऱ्यात. थांब त्या वजीरचाच पहिला मुडदा गाडते. चल चल पहिलं त्यांना शोधू दोघांना.
आईला लय ऊन झालं बाबा, घामटाच निघालाय. हा लगा फडक पण आहे की, कोण नाही, जरा आराम करूया. ऊन खाली झाले, जाऊ घरला.
राहिला चंद्रा ऊन नसणार आहे की नाही? हे चंद्र कुठलं ऊन येणार तेव्हा? पैसा आला की नाही चंद्रावर जागा घ्यायची आणि मस्तपैकी घर बांधायचं, घरापुढे बाग करायची गुलाबाची, मस्तपैकी राहायचं चंद्रावरच. आईला पण चंद्रावर जायचं म्हटलं जायचं कशानं? विमान? हे विमानाने एवढं लांब जाते लगा. आपल्याला राकेट घेतलं पाहिजे, सरळ वर जात असं ती तेच राकेट जाणार चंद्रावर. आईला तर राकेट घ्यायचं म्हटल्यावर परत पैसे दाम दुप्पट लावलं पाहिजे ते. असू दे, जागा घेऊन राहिलेले पैसे दाम दुप्पट लावूया, पुढल्या खेपेला राकेटला चंद्रावर जाऊया. लगा माझ्या ज्या चंद्रावर राहायचं, एकटंच जायचं, कोणाला न्यायचं नाही काय नाही, मस्त पैकी चंद्रावर राहायचं, कोणाला नेणार नाही काय नाही.
ए वजिरे, अरे हिचं झोपलाय वी.
काय काय झाले?
अरे सगळं गाव हुडकाय लागले तुला.
गावावर काय लागले? अरे पैसा अजून दोन दिवसांनी येणार आहे ते, आज कशाला उडकाय लागले ते?
ए पैसे तो एजंट होता ना पैसे घेऊन जाणारा, अरे तो घोटाळेबाज निघाला या.
खोट्या बाजूने झालाय मजीर
अरे म्हणजे त्यानं आपल्याच गावाला नाही, आपल्या तालुक्यातल्या अजून दहा पंधरा गावासनी गंडवलंय आणि गेला पळून.
पळून गेला. पण हे तुला कसं कळालं?
अरे अरे मला काल म्हणजे त्या पेपरात फोटो आला या. अरे पण ती नव आपलं पैसे तर घेतले ती का डबल करून?
अरे नाही, तो परवा दिवशी तो म्हटला दोन दिवसानं.
आपलं पैसे घेतले नाही ते डबल करून.
नाही
आता काय सांगू त्या मामाला, मामापासून आणलेले पैसे मी.
अरे तुझं मामा लावून बाजूला, गावालाच नाही, मी कुठलं पैसे देऊ? गावाली मला लय हाणणार आहे ती, कपडे पाठवतो तर मारणार, गाडवावून धेंड काढणार. पैसे द्यायला माझं घरदार इकलं पाहिजे नाही. अरे पण घरदार इकायला माझं घर कुठं आहे? मीच भाड्याच्या घरात राहतो या.
तुला काय झालं अडकायला? आता रे
अडकलं.
चल लवकर.
चल लवकर लवकर चल.
कुठे गेले रे ते?
अरे फास घ्यायला लागले, पळ लवकर.
ए वाजा,
की मारे हवाले
ए वाजा,
हे, हे, अरे गप,
नाही मला मारायचं.
तुझं काय ए लक्या, नाही सोड, तू सोड सोड, नाही तू मरच, तू त्याच लायकीच आहे.
ए, ए, अरे,
सोन्या, माझ्या काय संकट आलंय तुला माहित आहे का तेव्हा?
अरे कसलं संकट तवा? संकट आलं नाही, तू स्वतःच्या हाताने संकट ओढून घेतलंयस. तू लावतोयस का फास? मी लाव, थांब.
ए, अरे गप की सोन्या, सोन्या गप के, गप.
सोन्या, सोन्या, बाज काय लागा मला संकट भर काय सोडून मला मारायला लागला तू.
अरे मग कोणी करायला सांगितलेलं नको तसलं उद्योग. चालल्याला झटपट पैसे वाला व्हायला गेलाय ते गेलाय, सगळ्या गावाला घेऊन गेलाय. ते राजानं मला सांगितलं म्हणून ही सगळी गोष्ट कळली मला. तू जेव्हा त्या माणसाला पैसे दिलास का नाहीस तेव्हा मी तिथंच होतो. परत त्याला गावाच्या बाहेर जाऊन अडवला, त्याच्याकडे सगळं पैसे घेतलं, त्याला पोलिसांच्या ताब्यात देत होतो तोपर्यंत सटकून गेला. हे धर पैसे आणि जे जे आहे ते सगळ्यासनी देऊन टाक आणि परत काय असल्या भानगडीत पडू नकोस. तर प्रेक्षको, दहा दिवसात पैसे डबल करणारी स्कीम ही जगाच्या पाठीवर कुठंच नसत्या. आणि असं जर तुम्हाला कुठं सांगितलं जात असेल तर ती तुमची निव्वळ फसवणूक आहे. आणि तुम्ही तुमच्या कष्टाने कमवलेला पैसा अशा ठिकाणी गुंतवणूक करताना एकदा नव्ह तर दहा वेळा विचार करा. आणि आजचा आपला एपिसोड कसा वाटला ते नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपलं ऑरेंज ट्री एंटरटेनमेंट फिल्म्स हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. कळलं का?
कळलं का?
कळलं का? तुला नको. कळलं कळलं.